नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. तळोजे मजकूरमध्ये आज शासकीय मोजणी आहे. सर्वे नंबर 52 आणि सर्वे नंबर 131 या शासकीय जमिनीमध्ये आज मोजणी सुरू आहे. या ठिकाणी महसूल विभागाचे अधिकारी असतील, भूमी अभिलेखचे अधिकारी असतील आणि मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा देखील या ठिकाणी आलेले आहेत. तळोजा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रवीण भगत साहेब देखील आले आहेत. भगत साहेब, खरं म्हणजे प्रत्येक वेळेला मी ही बातमी कव्हर केलेली आहे आणि त्यावेळेला गावकऱ्यांचा या सर्वेसाठी विरोध असायचा. आज मात्र त्यांनी सहकार्याची भूमिका घेतलेली आहे. असं म्हणता येणार नाही की पोलिसांच्या दबावापोटी, परंतु आज सहकार्याची भूमिका हे दिसते. आम्ही अगोदर गाववाल्यांशी देखील बोललो, त्यांनी सांगितलं की नाही, अनेक वेळेला हा सर्वे मागे गेलेला आहे, परंतु आम्ही देखील यावेळी ठरवलेलं आहे की ही मोजणी होऊन जाऊ दे, नक्की काय क्लिअर गोष्टी दिसून येतील. तुम्ही कशा रीतीने याकडे पाहतात? आज पोलीस मोठ्या संख्येनं नेमकं का आलेले आहेत?
सर्वे नंबर 131 आणि 52 याची मोजणी चालू आहे या भूखंडाची. ही मोजणी, या मोजणीला संपूर्ण तळोजा मजकूरचे ग्रामस्थ स्वतःहून मदत करतायत. त्यांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे, मी त्यांचा आभार मानतो. पुन्हा त्याबरोबर ही मोजणी जी चाललेली आहे ती ग्रामस्थांच्या फायद्यासाठीच चाललेली आहे. शासन ही त्यासाठीच करतंय मोजणी. त्याप्रमाणे गावकऱ्यांचा प्रतिसाद जो लाभलेला आहे आणि असंच सहकार्य भविष्यात पण लाभावं अशी आमची इच्छा आहे.
आल्यापासून असा विरोध वगैरे जाणवला का तुम्हाला गावकऱ्यांचा वगैरे?
अजिबात नाही. इथले गावकरी फार चांगले आहेत. त्यांनी स्वतःहून सहकार्य केलेलं आहे आणि त्यांचंच मत आहे का मोजणी होऊन जाऊ दे, म्हणजे जेणेकरून आम्हाला शासन दरबारी न्याय मागता येईल.
ओके, धन्यवाद सर. आपण इथे मोजणी अधिकारी काही आहेत, त्यांच्याशी देखील बोलणार आहोत. महापालिकेचे स्टाफ देखील आहे का? महापालिकेकडनं हो. आपलं नाव काय?
अनिकेत दुर्गावे.
ओके, आपण म्हणजे महापालिकेचा तसा रोल काय याच्यामध्ये आजच्या मोजणीमध्ये?
नाही, आपल्याला तर कशी शासकीय मोजणी आहे ना, त्यामुळे आपल्याला देखील पत्र होता.
ओके.
हा, तर भविष्यात आपली ही जागा इथे रिझर्वेशन देखील आहेत, तर त्यामुळे बाउंड्री होण्यासाठी आपल्याला इथं उपस्थित राहणं आवश्यक.
Okay, okay, okay. ग्रामस्थ देखील आहेत, बोलता का 2 मिनिटं? या. ग्रामस्थ देखील आहेत. खरं म्हणजे एक तर एक गोष्ट अशी आहे की सर्वे नंबर 52 आणि सर्वे नंबर 131 याच्यामध्ये घर आहेत. सुरुवातीला वारंवार यावेळेला ज्यावेळी इथे सर्वे आला होता किंवा मोजणी आली होती त्यावेळेला ग्रामस्थांकडनं विरोध झाला होता. आज मात्र ग्रामस्थांनी त्या ठिकाणी पवित्रा बदलवलेला आहे, त्यांनी सहकार्याची भूमिका घेतलेली आहे. एकतर विरोधच का होता ही महत्वाची गोष्ट आणि आज विरोध का नाही, ही दोन गोष्ट जर आपल्याला बोलायचं झालं तर काय सांगाल? नाव सांगा अगोदर आपलं.
माझं नाव मुकुंद राजे. मी तळोजे मजकूरचाच ग्रामस्थ आहोत.
इकडे इकडे थोडं असं उजेड जा.
तळोजा मजकूरचाच आहे मी. दोन वेळेला मागच्या वेळेला सर्वे आला होता. मनात सगळ्यांच्या अशी शंका होत्या का कोणतं प्रायव्हेट सर्वे आणतो, आपली अतिक्रमण दाखवतील, घर तोडतील, त्याच्यामुळे गावकऱ्यांचा प्रचंड विरोध होता, घाबरले होते.
पण आज थोड्यानंतर थोडे दिवस बरेच गेल्यानंतर आम्हाला समजलं का हे शासकीय सर्वे जागा मोजून देतील. जागा मोजल्यानंतर त्या जागेत कोणाचे घर आहेत, अधिकृत आहेत का अनधिकृत आहेत ते समजून त्याच्यानंतर आम्हाला सरकारकडे हक्काने न्याय मागता येईल की आम्ही इथे लोकसंख्या वाढीमुळे जागा नसल्यामुळे आम्ही इथे या गावठाण विस्ताराचे एक सातबारा 131 असा एका राखीव लोकसंख्या वाढीसाठी ठेवला आहे. त्याच्यामध्ये आम्ही घर वास्तव्य उभी केले आहेत आणि ती आम्हाला अधिकृत करून मिळावी यासाठी आम्ही सर्व शासकीय कर्मचारी असतील किंवा पोलीस फौज असतील त्यांना आम्ही सपोर्ट करण्यासाठीच उभे आहोत आज.
बरं, एक तर तुम्ही माहिती आहे की मोठ्या प्रमाणात जेव्हा लोकसंख्या वाढत असते तेव्हा अनधिकृत बांधकामं देखील बऱ्याच ठिकाणी दिसतात. गावठाण असो किंवा गावाबाहेरच्या अनेक जागा असो. आज परप्रांतातून आलेले अनेक लोक आहेत, त्यांनी गरजेपोटी देखील झोपडपट्टी बांधलेली आहे आणि खरं म्हणजे ती जी जागा आहे ती काही म्हणजे त्यांच्या मालकीची नसायची. मात्र इथे मात्र ज्या जागा असायच्या त्या गावच्या मालकीच्या असायच्या. आता इथे तळोजे मजकूर म्हणून हे गाव आहे, त्या गावच्या सर्वे नंबरच्या जागा गावच्याच आहेत त्याच्यामुळे. आणि अर्थातच अशा वेळीला त्या ठिकाणी प्राधान्य जे दिलं पाहिजे ते ग्रामस्थांना दिलं पाहिजे. आणि म्हणूनच या ठिकाणी जेव्हा जवळपास 1900 कितीला झालेले ते?
एक 86-85 ला त्यावेळेला प्लॉट वाटप झाले. त्यावेळेला शासकीय कर तेव्हा 600 रुपये, 580 असं लागले. त्यावेळेला ती पावती 40 प्लॉट होते ते आम्ही वाटप केले. त्यावेळेला 40 लोक आहेत ते पावत्या भरलेल्या आहेत. 660 रुपये आहे ते पावतीची. त्यावेळेला शासकीय ते तेवढा व्हॅल्यू होता त्या प्लॉटचा, ते भरलेलं आहे. आणि कुठेतरी ते पुढं फॉलोअप नाही झाल्यामुळे ते सातबाऱ्यामध्ये उल्लेख झाला नाही त्याच्या, पण ते पूर्ण त्याचा प्लॉट सिस्टीमचा नकाशा वगैरे तयार आहे, ते आमच्याकडे आहे. आम्हाला शासकीय मोजणी का करून द्यायचे की त्या ज्या सर्वेमध्ये जे प्लॉट वाटप झालेत 660 रुपयात आमच्याकडे पावत्या भरलेल्या आहेत, त्याची सुद्धा नोंद करावी, आमची एवढीच विनंती आहे.
त्याची देखील नोंद होईल.
आणि जे लोकसंख्या वाढीमुळे लोकांना राहण्यासाठी घरं नव्हते, आज ती बांधलेली आहेत, त्यांना पण अधिकृत करून द्यावी शासकीयला, हीच आमची विनंती आहे.
नाही, म्हणजे एकीकडे जर तुम्ही परप्रांतीय येत असतील ते म्हणजे म्हणजे त्या ठिकाणी ते गरीब आहेत म्हणून किंवा त्यांना जागेची अडचण आहे म्हणून जर त्यांना जर घरं अधिकृत देत असतील तर इथे ग्रामस्थांचा तर मूळ अधिकार आहे, त्यांना का नसावी, त्यांना देखील दिली पाहिजेत अशी एक मागणी त्या ठिकाणी ग्रामस्थांची आहे. बोलायचं आहे का आपल्याला? काय नाव का आपलं?
सतीश राजा.
तुम्ही सध्या हे सर्वे चालू आहे, त्याला तुमचा विरोध आहे का, पाठिंबा?
हो, माझा 100% विरोध आहे. का विरोध काय आहे? तर आता संजय सोनवणेने हे टाकलेलं आहे, काय अर्ज केलेला आहे. तर संजय सोनवणे मुळात कुठला आहे? नागावचा आहे आणि तो प्रॉपर आपल्या गावाला नाही, म्हणून माझा विरोध आहे संजय सोनवणेला. बरोबर आहे ना?
म्हणजे सोनवणेचा व्यक्तिगत वेगळा विषय, परंतु ग्रामस्थांचा या ठिकाणी सर्वेला सध्या तरी विरोध नाही.
बोलायला पाहिजे ना काहीतरी, काय बरोबर आहे ना? ग्रामस्थ बोलायला पाहिजे. संजय सोनवणे आणि दुसरा आपला यो काय नाव त्याचा, आपले केबलवाला काय नाव त्याचा? हा, विजय गावड. ते बाहेरची लोक आहेत तरी पण ते सर्वे इथं आणू शकतो. मुकुंदराजे बोला.
मुकुंदराजे, बोला बोला बोला.
बघा, कित्येक वर्षापासून ती लोक जरी नागावची असली तरी पण ती आज वर्षापासून राहतात. आम्हाला त्यांचा पण विरोध नाही. त्याही घरं बांधले त्यांना पण राहून दे. प्रचंड जागा मोकळी अजून पडली आहे, तर गावकऱ्यांना पण आणखी जी जागा मोडली पाहिजे, ज्यांना घरासाठी जागा नाही त्यांना पण मिळावी हेच. आम्हाला कोणाचा विरोध नाही, पण सर्वांना घरांसाठी, बिल्डिंगसाठी नाही पण घरासाठी जागा उपलब्ध करून
म्हणजे राहत्या म्हणजे तुम्ही कमर्शियल नको, परंतु राहत्या घरासाठी म्हणजे राहण्यासाठी जागा असली पाहिजे असं तुमचं म्हणणं तिकडे काही लोक आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया.
हो, आमचं असंच म्हणणं आहे.
बोलता का दोन शब्द? इकडे या. तसं इकडे असं बरोबर. हो, लाईव्ह. नाही, नाही, आज ॲक्च्युली हा व्हिडिओ लाईव्ह आहे. सुरुवातीला आपण वरिष्ठ तळोजा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण भगत यांची या ठिकाणी प्रतिक्रिया घेतलेली आहे. यावेळेला ग्रामस्थांनी सहकार्य केल्यामुळे त्यांनी आभार मानले आहेत ग्रामस्थांचे. ग्रामस्थांशी देखील आपण बोललो की प्रत्येक वेळी सर्वेला विरोध होत होता, मात्र यावेळी आपण त्या ठिकाणी सर्वेला सहकार्य केलेलं आहे किंवा या ठिकाणी विरोध नाही, या बाबतीत आपण या ठिकाणी बोललेलो आहोत. तर अगोदर काही ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया घेतो, त्याच्यानंतर आता पुन्हा एकदा विजय गायकवाड देखील आहेत. बरं, काय प्रत्येक वेळी सर्वेला तुमचा विरोध असायचा, मात्र यावेळी आपण या सहकार्याची भूमिका घेतलेली आहे. अगोदर ओळख द्या आपली.
मी विजय गायकवाड. या आमचं जेव्हा सर्वे, दोन तीन सर्वे जेव्हा गाववाल्यांनी, म्हणजे बाबा आम्ही सांगितलं, आम्हाला पुरेपूर माहिती नव्हती मिळत की काय विशेषतः, बरोबर आहे. जेव्हा आम्ही माननीय आठवले साहेबांकडे मी स्वतः गेलो होतो, त्यांना सांगितलं की अशी अशी मोजणीची नोटीस आलेली आहे, तर त्यांनी जावळे साहेबांना फोन केला, कलेक्टरना. मग कलेक्टरकडे आम्ही गावकरी मंडळी, कैलास, भरत, दिनकर दादा, असे आम्ही सगळे गेलो आणि त्यांना विचारलं साहेबांना की सर काय आहे, तर त्यांनी सांगितले की गावठाणाची तुमची सीमांकन करून घ्या, म्हणजे या सर्वे नंबरचा अर्ज आहे, तक्रार किंवा त्याची ती तुम्ही सीमांकन करून घ्या. राहिला विषय म्हणजे तुमच्या गावठाण वाढीचा असेल तेव्हा तुम्हाला करावा लागेलच, त्याच्यापेक्षा तो आता झाला तर तुम्ही सहकार्याची भूमिका करा. आणि आम्हाला पण वाटलं की सहकार्य तर करायलाच पाहिजे. जर गाववाल्यांची घरे याच्यातून वाचत असतील किंवा गावठाण विस्तार होत असेल तर सहकार्य करायला हरकतच नाही.
एक गोष्ट या ठिकाणी म्हणता येईल की जर सर्वे करून घरं अधिकृत होत असतील तर निश्चितच त्याचा फायदा आहे. परंतु या सर्वेचा उपयोग अतिक्रमण विरोधी कारवाईसाठी केला नाही पाहिजे असं म्हणता येईल का?
हो, बरोबरच आहे ना. आता जर सर्वे होता, आता सर्वे तर होतेच, बरोबर आहे, पण गाववाल्यांच्या पूर्ण भीती आहे थोडी की बाबा घरांना काय नुकसान होईल का, कारण गरजेपोटी लोकांनी घरं बांधले तर बरं, घरं आजची नाही आहेत ना, घरं जुनी आहेत खूप, बरोबर आहे, आणि गावठाण विस्तार नाही. तर ह्या सर्वेचा जर गावकऱ्यांना निश्चितच चांगला फायदा झाला तर आम्हाला वाटेल की शासनाने आमची, म्हणजे आमची बाजू घेऊन काहीतरी न्याय दिलेला आहे असं आम्हाला वाटतं.
बरं, आपलं नाव काय? काय प्रतिक्रिया? काही लोकांनी या ठिकाणी सर्वेला सहकार्य केलेलं आहे. ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की मोजणी झाली तरी हरकत नाही, परंतु मोजणी झाल्यानंतर या मोजणीचा उपयोग ही जी घरं आहेत लोकांची, जी राहती घरं आहेत, गरजेपोटी घरं आहेत, जी शासकीय जमिनीवर असतील ती नियमित झाली पाहिजे. त्यासाठी त्यांचा या ठिकाणी या सर्वेला सहकार्य असं म्हणूया. परंतु त्याचा उपयोग ती घरं अनधिकृत ठरवून परत त्याच्यावर कारवाई केली गेली तर निश्चितच ते कुठेतरी चुकीचं होणार आहे, अशी त्या ठिकाणी भूमिका आहे. ही सगळी भूमिका किंवा ही सगळी वस्तुस्थिती पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया या ठिकाणी अवश्य नोंदवा. हा आपण जे जिथे आहोत ना, हे सद्गुरू वामनबाबा महाराज प्रवेशद्वार तळोजे मजकूरचा आहे, तिथे आहे. आणि इथनं हे सर्वे नंबर किती आहे? हा 131. हा जो सर्वे नंबर हा 131 आहे आणि तिकडे 52 पुढे आहे. म्हणजे हे संपूर्ण दोन सर्वे नंबर आज शासकीय मोजणी म्हणूया आपण त्याची केली जाणार आहे. ग्रामस्थांनी या वेळेला मात्र सहकार्याची भूमिका घेतलेली आहे. तुम्हाला काय वाटतं, त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नालिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता, तळोजे मजकूर. धन्यवाद.